नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. mahatransco LDC update बघा, सर्वात मोठी ही अपडेट आहे. ही अपडेटच नाही तर विद्यार्थी एकजुटीचा विजय झाला असे आपण म्हणू शकतो. तर बघा, महाट्रान्सकोची जी काही LDC ची परीक्षा आणि इंजिनिअरिंगची परीक्षा आहे ही पोस्टपोन झालेली आहे. सर्वांनी अधिकृत वेबसाईटवरती चेक करून घ्यावं. एकदा मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, तुम्हाला सर्वांना माझी लॅपटॉपची स्क्रीन दिसत असेल. तर बघा, हे ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांनी अधिकृत बघा हे ॲडव्हर्टाइजमेंट काढलेले आहे. बघा, इथं सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे, Postpone of examination assistant engineer civil and lower division clerk F and A. Okay, notification dated 30/6/2025. Okay, बघा इथं online test for the post of assistant engineer civil and lower division clerk finance and accounts against advertisement number 18/2024 and 24/24. Okay, समजून घ्या. शेड्यूल ऑन हे काय झालेलं आहे, पोस्टपोन झालेलं आहे. सरळ सरळ एवढं काही वाचत नाही, फक्त हा जो शब्द आहे याला हायलाइट करतो. ओके, समजून घ्या. आता मागच्या व्हिडिओ मध्ये थोडका मध्ये आवाज जो आहे ना आपला तो ब्रेक होत होता. ओके, आता बघा आवाज व्यवस्थित येत आहे का, एकदा कन्फर्म करा बरं सर्वांनी. माझा आवाज एकदम क्लिअर येत आहे का, पटापट सांगा. पटापट सर्वांनी आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा फास्ट मध्ये. ओके, जेवढे विद्यार्थी मला ऑनलाईन वॉच करत आहे ना त्या सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, आपले जे काही चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, ओके, ह्याची संख्या तुम्हाला साईडला दिसत असेल, आज 48,500 आहे, बरोबर आहे. एवढा मोठा विजय झालेला आहे आपला. तर तुम्हाला एक विनंती असेल की आपले जे काही 50K आहे हे लवकरात लवकर तुम्ही कंप्लीट करून देणे. ओके, पुन्हा एकदा बघा, ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी, ज्या विद्यार्थ्यांनी, ओके, विशेषतः इंजिनिअरिंग फील्डमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी जो काही सपोर्ट केला त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभारी आहे, मुख्यमंत्री साहेबांचे आभारी आहे. ज्या महाट्रान्सकोच्या पदाधिकाऱ्याने ही जी काही आहे नोटिफिकेशन हे अपलोड केली त्याचे विशेष मनापासून आभारी आहे. ओके, की तुम्ही विद्यार्थ्यांच्या हिताच्या बाजूने निर्णय घेतला आणि तो आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रदर्शित केलेला आहे त्याबद्दल. ओके, समजून घ्या. बघा, एक म्हण आहे, काय आहे, सत्यमेव जयते. म्हणजे नेहमी सत्याचा काय होतो तर विजय होतो, सत्यमेव जयते. ओके, विद्यार्थ्यांचं सत्य होतं म्हणून त्यांच्याच बाजूने काय लागलेला आहे, निर्णय लागलेला आहे. आणि हो, विशेष पुन्हा एकदा ज्या ज्या अकॅडमीच्या ओनर्सने ग्राउंड लेवलवरती त्यांच्या ओळखीचे परिचयामध्ये जे जे लोक होते, ॲडव्होकेट असतील, MLAs असतील, त्यांच्यापर्यंत विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत हे पोहोचवले, त्या सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानतो.
आम्ही मुवमेंट बघा, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी अगोदर मुवमेंट सुरू केली, त्यानंतर माझ्यापर्यंत विषय आला, माझ्यानंतर प्रवीण कडे सरांच्या कडे विषय झाला आणि प्रवीण कड सरांनी प्रथमतः यूट्यूबवरती एक व्हिडिओ प्रदर्शित केला. त्यानंतर सर्वच शिक्षक लोकांनी जे काही व्हिडिओ बनवले, ओके, आणि ज्यानंतर बघा मेलचा कॅम्पेन केला, कॉलिंगचा कॅम्पेन केला, ट्विटरचा कॅम्पेन केला, ओके, आणि ह्यामध्ये ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या भाग घेतला, ज्यांनी नाही घेतला, त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो. ओके, सर्वांनी एक काम करा, जास्तीत जास्त लाईक करा बरं, पटापट लाईक करायचं आहे. अच्छा, आवाज रिपीटच होत आहे का? हॅलो हॅलो हॅलो, आता येत आहे का आवाज? हॅलो, आता येत आहे का? अच्छा, मला का आता पुन्हा बंद करून सुरू करावं लागेल का हे? मग आता येत आहे का आवाज? सर्वांनी सांगा बरं फास्टमध्ये. अजूनही क्लिअर नाही? ठीक आहे, जाऊ द्या. आज लॅपटॉप एवढं खुश झालं की आवाज तुम्हाला दोन दोन वेळा देत आहे. ओके, क्लिअर आहे ना आता? ओके, धन्यवाद धन्यवाद. थोड्या कमेंट मला डिले येत आहे वाटतं. अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता क्लिअर ना? आज थोडंसं लॅपटॉप सुद्धा माझं खुश झालेलं आहे, म्हणजे मी एकदा बोललो तर ते दोन वेळा बोलत आहे, रिपीट होत आहे म्हणताय ना आवाज? ओके, मला सांगा आता विद्यार्थ्यांना काय वाटतं, प्रतिक्रिया सांगा सर्वांनी. 10 मिनिट जास्त वेळ नाही घेणार तुमचा, 10 मिनिटच वेळ घेतो. आता फक्त माझी एकच विनंती असेल, त्या विद्यार्थ्यांनी वेळात वेळ काढून मेल केले, ट्विट केल्या, ते विद्यार्थ्यांनी आता अभ्यासाकडे लक्ष द्या. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे अभ्यासावरती, आणि एक्झाम कधी होईल याचं टेन्शन घेऊ नका, एक्झाम लवकर होईल. ओके, समजून घ्या, एक्झाम कधी होईल याचं टेन्शन घेऊ नका, महिन्याभराच्या आतच आपली एक्झाम होणार आहे. ओके, महिन्याभराच्या आतच. एक्सपेक्टेड डेट जर म्हणायचं गेलं तर ह्याच महिन्याच्या शेवटी शेवटी आपली एक्झामिनेशन होईल. ओके, मागील जे काही परीक्षा आहे त्याच्या अंदाजाने सांगत आहे. सर उरलेले कंप्लीट करा प्लीज. बिलकुल अपर्णा मॅडम, आज बघा पेड बॅचमध्ये येतो मी. पेड बॅचमध्ये आज तुम्हाला जबरदस्त हे करणार आहे. Feeling happy now. Okay, एकच नंबर स्नेही. बाळासाहेब सर बघा सर आता डेली लाईव्ह लेक्चर करा FM and कॉस्टवर. बिलकुल बाळासाहेब सर, सर्व विद्यार्थ्यांची जी मागणी होती ना ते फायनली पूर्ण झालेली आहे. ओके, प्रत्येकाला तुम्हाला सांगतो, प्रयत्न केले ना तर यश हे मिळते म्हणजे मिळतेच. ओके, बघा आता काय म्हणताय, किती मागितले होते, काय मागितले होते, हे नंतरचा विषय आहे. <laughs> अच्छा बघा, मेसेज असे करताना मुलं की 22 लाख मागितले, 23 लाख मागितले. मग मला सांगा, जे विद्यार्थी मला असे मेसेज करतात मग त्यांचं एक प्राथमिक काम काय आहे बरं? त्यांचं प्राथमिक काम आहे की ह्याची जी काही माहिती आहे ते संबंधित पोलीस स्टेशनला देणे. मला आता सांगत आहे. आणि ज्यावेळेस मेल करण्याचं काम केलं होतं ना, धन्यवाद मयुरी मॅडम, मनापासून धन्यवाद. हो, यूट्यूबला सुद्धा घेतो. हो हो Amit sir, full mock test सुद्धा टाकतो. आता विषय असा असते, तुम्हाला सांगतो मी मनापासून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आता माझं जे एक मत असते ना, तर बघा फुल मॉक टेस्ट जर घेतल्या असतं तर जास्तीत जास्त आणखी मी 3 अपलोड केल्या असत्या. पण मला जसं बघा 6 तारीख जशी एक्झाम आली तर आपण मॉक टेस्टमध्ये फुल मॉक टेस्ट घेतल्याच नाही, डायरेक्ट रिपीट केलं. त्यानंतर डायरेक्ट मी काय केलं तर 26 मिक्स मॉक टाकल्या, फक्त आणि फक्त प्रोफेशनल नॉलेजवरती, PK वरती. ओके, प्रोफेशनल नॉलेजवरती. का बरं? कारण की प्रोफेशनल नॉलेजच्या 26 मॉक टेस्ट जर केल्या तुम्ही तर 26 गुणिला 50 किती प्रश्न तयार होतात रे बघा, 0 6 5 30, 3 5 2 10 आणि 1300 प्रश्नांची तुमची सरळ सरळ तयारी होते म्हणून. ओके, बघा आता ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची असेल, ज्यांना मॉक टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण सरळ सरळ 50% डिस्काउंट ठेवलेलं आहे. आतापर्यंत एवढी ऑफर आपण कधीच ठेवली नव्हती. ओके, बॅच घेण्यासाठी तुम्ही स्पेशल 50 हा जो काही कोड असेल हा अप्लाय करा आणि 50% सूट घ्या. आणि तुम्हाला सांगतो, हे जे 50% सूट आहे ना, हे त्याच विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे की ज्यांनी मेल आणि हे केलं, मेल केल्या, ट्विट केल्या, कमेंट केल्या, आपल्या लोकप्रतिनिधींना जाऊन भेटले, अशाच विद्यार्थ्यांनी. आणि जे फुकट फाकट झोपलेले होते, जे विरोध करत होते, त्यांनी बिलकुल माझी बॅच घेऊ नये, कारण की तुम्ही माझ्या बॅचला सुद्धा नंतर विरोध कराल. मला माहिती आहे तुमची मानसिकता. जे विरोध करणारे होते त्यांनी बिलकुल हा कोड अप्लाय करायचा नाही, बॅच घ्यायची नाही. ओके, सरळ सरळ सांगतो, स्पेशल 50 हा कोड अप्लाय करा, तुम्हाला मॉक टेस्टवरती 50% सूट आहे. आणि हे आजचे बघा आजच असणार आहे, ते सुद्धा किती 4 तासासाठी, 12 वाजता, आता किती वाजले, 5 वाजले, 7 5 12 म्हणजे 7 तास बाकी आहे आणखी. आज रात्री 12 वाजेपर्यंतच हा कुपन कोड अप्लाय होणार आहे. आजची तारीख बघा किती आहे, तर 3 तारीख आहे आजची, 3 तारीख आहे आज. ठीक आहे, स्पेशल 50 अप्लाय करा. सर तुमची हवा झाली आता, लय ऍडमिशन येतात आता. अमित सर असं काही नसतं. बघा आता जे विद्यार्थी thank you म्हणतात ते बॅच घेतीलच असं नसते. ओके, आणि आमची सुद्धा अशी अपेक्षा नसते बरं का, हवा झाली म्हणजे कोर्स वगैरे विकल्या जातील असं. आणि हो, मी नॉमिनल किमतीमध्ये तुम्हाला A1 क्वालिटीचं कंटेंट प्रोव्हाइड करून देण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, एक्झाम IBPSच घेणार आहे ना, TCS थोडी घेणार आहे. विषय आपला फक्त प्रश्न कशाचा होता की आयऑन डिजिटल जे सेंटर असतात ना, आयऑन डिजिटल झोन, प्रत्येक मॅपवरती ज्यावेळेस तुम्ही सर्च करता आयऑन डिजिटल झोन यावरती झालं पाहिजे, हे अधिकृत आहेत, कारण की इथं सेक्युरिटी एकदम टाईट असते. आता MSIT सेंटरवरती जर परीक्षा झाली असती तर काय झालं असतं, घोटाळाच झाला असता ना. आता बघा, सपोज मी फॉर्म भरलेला आहे आणि माझ्या मामाचंच ते सेंटर असतं, मी तर लागलोच असतो ना, बरोबर आहे का नाही? कारण की मामाला मुलगी मला द्यायची आहे, समजत आहे का? तर मी आता झालं काय झालं, खरंच पोस्टपोन झाली का? बिलकुल खरंच झालेली आहे पोस्टपोन. विश्वास येत नसेल तर ऑफसाईट बघा, ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा. ज्यांनी बॅच घेतलेली आहे त्यांनी इथं हे करू नका की एक्झाम ओरिएंटेड आहे किंवा असं आहे. मला माहिती आहे एक्झाम ओरिएंटेड आहे, तुम्ही सपोर्ट सुद्धा चांगला केलेला आहे आणि आपल्याला विद्यार्थी सुद्धा चांगले लाभलेले आहेत. ओके, हो हो, आता वेळ सुद्धा मिळालेला आहे मला सुद्धा, क्वांटचे सेक्शनल सुद्धा घेतो मी आता, टेन्शन घेऊ नका, नाही होणार. तोच असेल राज सर, मला वाटतं राज सर तुम्ही विरोध केला होता पहिल्या दिवशी. सर क्वेश्चन चांगला आहे, फक्त PDFचा फॉन्ट थोडा मोठा ठेवा प्लीज. चेतन सर बिलकुल ठेवणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि हो, जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो, परीक्षा जे आहेत ना, आता बघा मी लास्ट 3 प्लॅन केला त्याला क्विट करतो आता. मी सुद्धा टेन्शनमध्ये होतो, खरोखर सांगतो. आपल्या बॅचमध्ये कॉस्ट अकाउंटिंग आणि फायनान्स मी जो तुम्हाला प्रॉमिस केला होता ते शिकवलं नव्हतं, तर आता मला वेळ मिळालेला आहे. आता लगेच काय करणार आहे, त्यावरती काम करायला सुरुवात करणार आहे. जे काही चुकीचे प्रश्न असतील MCQ, जे मी बघा रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत मी जे काही माझ्या सर्व PDF आहेत ना ते रीड करत आहे. काही अशा चुका आहेत ना जे नजरेखालून जातात पण लक्षात येत नाही, कारण की आपण कसं त्याच्यात त्याच्यातच राहतो ना, त्याच्यामुळे. तर ते सर्व आता करेक्ट सुद्धा होतील, नोट्समधील चुका सुद्धा इग्नोर होतील, क्लासेस सुद्धा व्यवस्थितरित्या होतील आणि सगळंच होणार आहे. ओके, समजून घ्या, बिलकुल घेतो आता, सगळंच घेतो. आणि हो, हे जे फ्रॉड असतात ना, तुम्हाला सांगतो, आणि जे रिअलमध्ये मेहनत करतात ना त्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होते. आणि हो, मेल आणि मेसेज आणि जे काही ग्राउंड लेवलवरती जे काही हे असतील ना, मुवमेंट चालवली ना, ते विद्यार्थी कोण आहेत माहिती आहे का? ते विद्यार्थी आहेत प्रामाणिकपणे रात्रंदिवस अभ्यास करणं. बघा आता पूर्ण ते ज्या ठिकाणी बसतात ना त्या चेअरवरती, ते चेअरसुद्धा झिजलेली आहे, असेच विद्यार्थी होते की ज्यांनी मेल केले आणि जे काही मुख्यमंत्री असतील किंवा जे काही MLAs असतील यांच्यापर्यंत काय केलं तर आपल्या जे काही प्रश्न आहेत हे पोहोचवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. ओके, आणि विरोध अशाच विद्यार्थ्यांनी केलं की ज्यांना काहीच येत नाही. हे खरोखर आहे. नवीन डेट काय ऑफिशियल माहिती नाही आहे, होईलच.
बघा, मला तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्याशी बोलायचं होतं. आज मी पुन्हा रात्री लाईव्ह येणार आहे, सर्वांनी जॉईन करायचं आहे. आपण काही प्रश्न सुद्धा घेऊया, ठीक आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग आता इथंच थांबूया. ज्या विद्यार्थ्यांनी बघा ज्यांनी खरोखर मेहनत केली ना, हा त्यांच्यासाठीच कोड आहे, इतर विद्यार्थ्यांसाठी नाही बरं का. आणि मला सेल झाला पाहिजे असं वाटतही नाही. तर 2 विद्यार्थ्यांनी जर मेल केला असेल, त्यांना जर बॅच घ्यायचं असेल, मॉक टेस्ट सिरीज घ्यायची असेल, तर त्यांनी स्पेशल 50 अप्लाय करा. ओके, आणि कोर्स घेऊ शकता तुम्ही, कारण की आता वेळ आलेला आहे म्हणून. ओके, ह्याच्यामध्ये माझंच नुकसान असतं, मला माहिती आहे. माझं कंटेंट जर क्वालिटी आहे तर मला ऑफर देण्याची गरजच पडत नाही. पण जे काही विद्यार्थी असतात ना, ते 299 सुद्धा अफोर्ड करू शकत नाही. 299चा कोर्स सुद्धा विकत त्या विद्यार्थ्यांसाठी मला ऑफर काढावे लागतात. ओके, आता तर ज्या विद्यार्थ्यांनी मला सपोर्ट केला त्या विद्यार्थ्यांचे तर आभार मानावंच लागेल. आणि मी काय करू शकतो, तर तुम्हाला फक्त ऑफर देऊ शकतो, डिस्काउंट देऊ शकतो, ह्यापेक्षा जास्त नाही देऊ शकणार मित्रांनो. स्पेशल 50 खूप झाले, आतापर्यंत कोणी दिलेच नसेल. आणि 150 रुपयामध्ये बॅच महाराष्ट्रामध्ये कोणी विकून दाखवा मग म्हणेल. ठीक आहे, thank you thank you thank you सर्वांचे मनापासून धन्यवाद बरं का. पुन्हा एकदा आज खूप म्हणजे रात्री अशी झोप लागेल ना, विचार नाही करू शकणार. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केली ना त्या विद्यार्थ्यांचे सुद्धा. बघा, एवढा आनंद कशासाठी? परीक्षा पुढे गेली म्हणून का? बिलकुल नाही. एवढा आनंद फक्त एकाच गोष्टीसाठी की आता अधिकृत जे काही आयोनचे सेंटर आहेत तिथं एक्झामिनेशन होईल म्हणून. परीक्षा पुढे गेली ह्याचा आनंद मुळीच नाही. सेंटर हे आयॉनचे असतील ह्याचा आनंद आहे, कारण की इथं जो काही गैरप्रकार आहे ह्याला आळा बसणार आहे. आता MSITच्या ठिकाणी जर पेपर झाला तर काय होणार आहे समजू शकता. ठीक आहे, काही हरकत नाही ऐश्वर्या मॅडम. हो वैभव सर, तुम्ही स्वप्नात आहे का? खरंच म्हणताय तर बघा, स्वतःच्या हाताला चिमटा घ्या, तुम्हाला विश्वास बसून जाईल. ठीक आहे, मी रात्री पुन्हा येतो. आता मला थोडंसं बाहेर जायचं आहे. मला तुमचे आभार मानायचे होते विशेष करून, आणि आभार मानण्यासाठी मी डिले करत नसतो. तर पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार आहे. रेणुका मॅडम आणि वैष्णवी मॅडम, तुम्ही बघा दुर्गा भवानी सारख्या लढल्या. त्यानंतर बघा जे काही अथर्व सर आहेत ज्यांनी सुरुवात केली इंजिनिअरिंगच्या ग्रुपमध्ये असतील ते, त्यांनी ते मुवमेंट त्यांची माझ्यापर्यंत.
त्यांनी जे काही मोटिवेट केलं शिक्षक लोकांना, ओके, त्या अथर्व सरांच्या मनापासून आभारी. आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना खरोखर पुन्हा एकदा त्यांचे आभार मानावे लागेल आपल्याला सर्वांनी. कारण सांगू का, हा जो काही मुद्दा असेल ना, हा हायलाईट करण्याचं काम त्याच विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांचे. ओके, आपले LDC वाले तर जाऊच दे, आता ग्रुपवरती तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे आम्हाला ट्रोल केलेला आहे. एक विद्यार्थी तर म्हणत होता, सरळ सर एक्झाम जर पुढे गेली तर सर तुम्ही पैसा कमवसाल. आता मला काय ते महाट्रान्सकोवाले देणार होते का काय माहिती. असो, ठीक आहे, thank you पुन्हा एकदा, भेटू मग रात्री, बाय.